आणि आपल्या इथे बिहार, झारखंड आणि विशेषतः बंगालमध्ये अशी स्थिती होती की माणूस आपल्या खांद्यावर जू ओढून माणसं खिचून न्यायचा. आणि ज्यावेळी ही बघितल्यावर माझ्या मनात नेहमी याचं वाईट वाटतं, मी जेव्हा लहानपणी महाराष्ट्र राज्य सहकारी बँक जिथे नागपूरला आहे तिहट पुतळ्याला, तिथे एक चढाव आहे आणि मी माझ्या आईबरोबर ज्यावेळी रेल्वे स्टेशनवर जात असतो होतो त्यावेळी चौघ जण बसलेले आहेत रिक्षात आणि त्या रिक्षावाल्याला ओढता येत नव्हता रिक्षा. त्यावेळी तो त्याच्या अंगातून घाम गळत असताना त्याची स्थिती बघून, केविलवाणी स्थिती बघून मनाला खूप वाईट वाटायचं. त्यावेळी पटकन पटकन उडी मारायचो आणि मग त्या रिक्षाला मागून ढकलायचो. तेव्हापासून तो प्रसंग माझ्या मनात कोरला गेला होता. आणि म्हणून मी मंत्री झाल्यानंतर त्यावेळी सगळे I I टीमधले एक्सपर्ट, ऑटोमोबाईलमधले एक्सपर्ट सगळ्यांची एकत्र मिटिंग बोलावली आणि मी त्यांना असं म्हटलं की आपल्याला याच्यावर मेकॅनिक्स ड्रिव्हन ई रिक्षा हे नाही तयार करता येत का? तेव्हा त्यांनी सांगितलं की नाही, करता येईल, पण याच्यात अभ्यास करावा लागेल. मी हे काम त्यांना दिलं ट्रान्सपोर्ट मंत्री म्हणून. त्यांनी ई रिक्षाचे अनेक मॉडेल तयार केले आणि त्याकरता मी अनुमती अशी दिली की बाजारात जे प्रचलित स्पेअर पार्ट्स आहेत निरनिराळ्या कंपनीचे, I S I स्टँडर्डचे, ते जोडून तुम्ही तयार करा, ते जोडून तुम्ही तयार करा, ते तयार करा असं मी सांगितलं. अधिकृत रेकॉर्डवर त्यांना सांगितल्यानंतर ज्या कंपनीचे जे स्टँडर्ड पार्ट होते, टू व्हीलर कंपनी मोठ्या मोठ्या देशातल्या, त्यांना जेव्हा हे लक्षात आलं तेव्हा ते याच्या विरुद्ध हायकोर्टात, सुप्रीम कोर्टापर्यंत गेले. आणि सुप्रीम कोर्टात गेल्यानंतर याच्यावर केस झाली आणि मला अटर्नी जनरल जे होते आपले देशाचे, त्यांनी सांगितलं की तुम्ही म्हणता ते भावनात्मकरित्या बरोबर आहे, पण त्या कंपनीचे स्टँडर्ड पार्ट्स याकरता वापरणं हे किती म्हटलं तरी कायद्याच्या याच्यात बसवणं अडचणीचं आहे. मग मी त्यांना एक गोष्ट सांगितली की म्हटलं तुम्ही हे आर्ग्युमेंट करा, नाही तर मी येतो कोर्टामध्ये. ते म्हणे तुम्ही येऊ नका, अशी पद्धती नाही आहे. तर मी त्यांना महात्मा गांधींनी असं सांगितलं आहे की ज्यावेळी तुम्हाला एखादा निर्णय हा कायदा मोडून गरीब माणसाच्या हिताकरता जर तो निर्णय असेल तर तो कायदा मोडायला कुठल्याही प्रकारची हरकत नाही, त्यात फक्त गरीब माणसाचं हित आहे का हे बघितलं पाहिजे. तर म्हटलं मी यात गरीब माणसाचं हित आहे, कारण तुम्ही जर हे पार्ट्स अलाउ केले तर ऐंशी हजार रुपयाचा ई रिक्षा तयार होईल आणि तुम्ही जर हे नाही केलं तर हा रिक्षा पावणे दोन लाखात जाईल आणि हे मानवी शोषण होणारी प्रथा आहे आणि म्हणून तुम्ही हे आर्ग्युमेंट करा. सुप्रीम कोर्टाने आमच्या बाजूने निर्णय दिला. ई रिक्षा मोठ्या आज देशात जवळपास शंभर टक्के ही प्रथा समाप्त झाली. आज दीड कोटी लोक मानवीय शोषणातून मुक्त झाले.